हिंगणगाव बुद्रुकच्या उपसरपंचपदी भाजपचे बाबुराव कदम, संग्रामसिंह देशमुख यांच्या हस्ते सत्कार. कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक येथील ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी भाजपचे बाबुराव कदम यांची निवड करण्यात आली. माजी उपसरपंच अर्चना खवळे यांनी राजीनामा दिल्याने उपसरपंच पदाच्या रिक्त पदासाठी सचिन कदम व बाबुराव कदम यांचे दोन अर्ज आल्याने ही निवडणूक ग्रामपंचायतीच्या सभागृहात पार पडली. निवडणूक कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हिंगणगाव बुद्रुकचे सरपंच महेश कदम होते. काँग्रेसचे सचिन कदम यांना पाच तर भाजपचे बाबुराव कदम यांना सात मते मिळाल्याने निवडणूक प्रक्रियेचे पीठासीन अधिकारी ग्रामसेवक प्रकाश घुटुगडे यांनी बाबुराव कदम यांची उपसरपंचपदी नियुक्ती जाहीर केली. बाबुराव कदम यांची उपसरपंचपदी नियुक्ती जाहीर होताच भारतीय जनता पार्टीच्या समर्थकांनी गुलाल उधळत फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. निवडीनंतर उपसरपंच बाबुराव कदम यांच्यासह भाजप समर्थकांनी शिवाजीनगर कडेगाव येथील टेंभू योजनेचे शिल्पकार स्वर्गीय आमदार संपतराव देशमुख यांच्या संकल्पसिद्ध प्रेरणास्थळी जाऊन आशीर्वाद घेतले. उपसरपंचपदी नियुक्ती झाल्यानंतर सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख व माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी बाबुराव कदम यांचे अभिनंदन करून पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ग्रामस्थांनी आपल्यावर सोपवलेली जबाबदारी व्यवस्थित पार पाडणार असून ग्रामविकासासाठी सदैव प्रयत्नशील राहणार असल्याची प्रतिक्रिया नवनिर्वाचित उपसरपंच बाबुराव कदम यांनी दिली. यावेळी संचालक हनुमंत कदम, आनंदराव यादव, संतोष कदम, भगवान कदम, तुकाराम कदम, वैभव कदम, मयूर कदम, शिवाजी कदम, बालाजी कुंभार, ग्रामपंचायत सदस्या राधिका पवार, नवनाथ शिंदे, भगवान ताटे, बबन महाराज, जनार्दन कदम, गोरख कदम, संदीप महाडिक, संजय यादव, सुमित कदम, अवधूत कदम, दीपक पवार, सर्जेराव कदम, भीमराव कदम, किरण कदम, अमोल माने, बाळासाहेब माने, विक्रम माने, ज्ञानदेव कुंभार, अनिल कदम, संतोष कदम, अर्जुन कदम, समाधान कदम, किसना कदम, पांडुरंग पवार, प्रल्हाद कदम, भाऊसो कदम, शिवाजी कदम, नाना कदम, विकास कदम, भास्कर कदम, आप्पा कदम, प्रशांत जाधव, योगेश जाधव, विकास जाधव यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.